उन्हाळ्यामध्ये उन्हाच्या तीव्रतेमुळे होणारा dehydration चा त्रास म्हणजे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होणे, मग त्याच्यामुळे येणारा थकवा असेल, अशक्तपणा असेल, तर ह्याच्यामध्ये एखादं ओ आर एस म्हणजे ओरल रिहायड्रेशन साल्ट आपल्याजवळ नक्कीच ठेवू शकतो. त्याचप्रकारे जुलाब, उलटी ह्याच्यामध्ये शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं, इलेक्ट्रोलाइट्सचं प्रमाणसुद्धा कमी होतं, तर अशावेळी ते रिस्टोअर करण्यासाठी इलेक्ट्रोलाइट आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत करते. मार्केटमध्ये ट्रोलेट ओ आर एस पावडर येते, Electral पावडर येते, त्याचबरोबर हे लिक्विडमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. आज आपण Electral पावडरविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Electral powder oral rehydration salt, ज्याचे की इन्ग्रेडियंट्स आहेत sodium chloride, potassium chloride, sodium citrate आणि डेक्स्ट्रोज अनहायड्रस. ह्याचे फायदे काय काय आहेत, तर हे शरीर हायड्रेटेड ठेवते, dehydration ची समस्या ही पूर्णपणे मॅनेज करतं. त्याचबरोबर आपल्याला थकवा आला असेल, अशक्तपणा वाटत असेल, चक्कर येत असेल, तर अशावेळी इलेक्ट्रॉलची जी पावडर आहे, dehydration आहे ते व्यवस्थितपणे मॅनेज करते, आपला थकवा निघून जातो आणि आपल्याला ताजंतवानं वाटतं. त्याचबरोबर जुलाब आणि उलटी ह्याचा जेव्हा त्रास होत असेल तर अशावेळी आपण Electral पावडर घेतलीच पाहिजे, जी आपला थकवा कमी करते, अशक्तपणा वाटत असेल तर तो सुद्धा कमी येतो आणि जुलाब आणि उलटी कमी येण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. शरीरातील फ्लुइड आणि मिनरल्सचं जे पातळी असते ती व्यवस्थित राखण्यासाठी Electral पावडर खूप मोठ्या प्रमाणात मदत करते. आपण प्रवासाला कुठे बाहेर जात असू तर अशावेळी आपल्याकडे एक ओ आर एसची सॅचेट असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला अ-, अचानकपणे खूप थकवा जाणवला, अशक्तपणा आला, बी पी लो झाला तर अशावेळी खरंच ओ आर एसची पावडरचं जे लिक्विड आपण बनवून पितो ते आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत करतं. फिजिकल ॲक्टिव्हिटीज असतात, जिममध्ये वगैरे व्यायाम करताना अशावेळी जर आपल्याला लो वाटलं तर आपण इलेक्ट्रॉलचं हे जे पाणी आहे हे नक्कीच घेऊ शकतो. आता आपण बघूया की आपण हे पाणी कसं बनवायचं. इलेक्ट्रॉलची ही जी मोठं सॅचेट आहे हे आपल्याला जे एकवीस पॉईंट ऐंशी ग्रॅमचं आहे तर ते आपल्याला एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता पाणी हे नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे, गरम पाणी घ्यायचं नाही. तुम्ही उकळून थंड केलेलं पाणीही घेऊ शकता किंवा मिनरल वॉटर डिरेक्टली ते सुद्धा वापरू शकता. आणि हे जे एक लिटरचं पाणी आहे हे चोवीस तासांच्या आतमध्ये संपवायचं आहे. चोवीस तासांपेक्षा जर जास्त राहिलं तर ते फेकून द्यायचं आहे. आता लहान मुलांमध्ये जर हा त्रास होत असेल म्हणजे जुलाब, उलटी ह्याच्यामध्ये त्यांचंसुद्धा dehydration होतं, तर अशा वेळी हे छोटंसं ओ आर एसचं एक पॅकेट येतं जे चार पॉईंट चाळीस ग्रॅमचं आहे, हे आपण दोनशे एम एल पाण्यामध्ये मिक्स करून त्यांना थोडं थोडं देऊ शकतो. Dehydration मुळे आलेला हा अशक्तपणा असेल, थकवा असेल, प्रवासात जाताना हे एक सॅचेट कॅरी करणं पण तेवढंच सोपं आहे आणि हे बजेट फ्रेंडली पण आहे, खूप जास्त महाग आहे असं सुद्धा नाही. तर आजचा हा O R S Electral पावडरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांना नक्की शेअर करा. Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.